प्रत्येक व्यक्तीला आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी असावी असे वाटते. म्हणूनच आपण सर्वजण घरात सकारात्मक ऊर्जा राहावी म्हणून उपाय करतो. सकारात्मक ऊर्जा जीवनात बरेच बदल घडवून आणते. यामुळे आपले नशीब उजळते. सकारात्मक ऊर्जेसाठी उपाय करण्याव्यतिरिक्त तुम्हाला माहिती आहे का की भगवान शिव आणि देवी लक्ष्मी आपल्या घरात राहतात. त्यामुळे काही विशेष उपाय करून आपण भोले बाबांकडून केवळ आनंद आणि शांती मिळवू शकत नाही, तर भीती आणि अचानक मृत्यूसारख्या घटनांपासून देखील मुक्तता मिळवू शकतो. त्याचबरोबर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्याला भाग्य, आनंद आणि अफाट संपत्तीचे फायदे मिळू शकतात. चला, तुमच्या घराच्या कोणत्या दिशेला महादेव आणि देवी लक्ष्मी राहतात आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करू शकता ते जाणून घेऊया. भगवान शिव घराच्या ईशान्य दिशेला राहतात. भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही घराच्या या दिशेची विशेष काळजी घेतली पाहिजे. या दिशेला कोणतेही तुटलेले सामान किंवा जुनी भांडी पडून नसावीत. भगवान शिव यांना पांढरा रंग खूप आवडतो, म्हणून या दिशेला पांढरा रंग असावा. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सौभाग्य हवे असेल तर घराच्या या दिशेला काळ्या रंगाच्या वस्तू ठेवू नका. घराच्या उत्तर दिशेला देवी लक्ष्मी वास करते. अनेक लोक असाही विश्वास करतात की देवी लक्ष्मी पश्चिम दिशेला वास करते. जर तुम्ही या दिशेला देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवला तर तुम्हाला सौभाग्य मिळते. तसेच जर तुम्ही आर्थिक संकटामुळे त्रस्त असाल तर तुम्हाला यातून आराम मिळू शकतो. या दिशेलाही स्वच्छतेची विशेष विशेष काळजी घेतली पाहिजे. तसेच या दिशेला लाल कापडात गुंडाळून चांदीचे नाणे ठेवा. यामुळे तुमच्या जीवनात संपत्ती आणि समृद्धी देखील वाढेल. देवी लक्ष्मी यांनी भगवान शिवांना प्रसन्न करण्याचे उपाय. भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी घरात चंदन ठेवा. विशेषतः ईशान्य दिशेला चंदनाच्या सुगंधित वस्तू ठेवा. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते. ईशान्य दिशेला गंगाजल शिंपडा. यामुळे घर शुद्ध राहते आणि तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद देखील मिळतो. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जर तुमच्या घराचा दरवाजा या दिशेला असेल तर संध्याकाळी तिथे दिवा लावा. यामुळे तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती करण्यास मदत होईल. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही तुमच्या घरात लाल पडदे लावले पाहिजेत. यामुळे तुम्ही उत्साही राहाल. यासोबतच तुम्हाला नशिबाचीही साथ मिळेल.